नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? तर आज आम्ही फिरायला निघालेलो आहे बाहेर. तुम्ही पाहू शकता माग शेत बीत आहे. मला वाटतं मक्का आणि ऊस लावलेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आहे paithan ते छत्रपती संभाजीनगर ह्या महामार्गावर आम्ही दोघं उभा आहे आणि आता निघालो आहोत paithanला. paithan म्हणजे दक्षिण काशी म्हणून मानल्या जाते आपल्या आपल्या मराठवाड्यात. आणि त्या ठिकाणी खूप खूप मोठा जलाशय पण आहे, त्याला आपण नाथ सागर असं म्हणतो, डॅम आहे. तर आपण आता डॅमला भेट देण्यासाठी, डॅम बघण्यासाठी जात आहोत. तसंच नाथांचं मंदिर, नाथांची समाधी, संत एकनाथांची समाधी त्या ठिकाणी आहे. त्या समाधीला सुद्धा आपण भेट द्यायला जाणार आहोत, दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर आज आम्ही दोघं नवरा बायको, मुलं पण आहेत, पण मुलं रिक्षामध्ये आहेत मागं आणि आम्ही दोघं बाईकवर आहेत. तर चला आता paithanला जाऊ, तुम्हालाही तिथं दाखवणार आहे मी, नाथ मंदिर दाखवणार आहे, डॅम पण दाखवणार आहे. तर चला डॅम बघण्यासाठी. वर घेतला तर चला नाथ बाबा. नाही, कट करता येईल ना आपल्याला. हे काय आहे हे? मित्रांनो, हे पहा नाथ मंदिरच्या समोरचा परिसर आहे हा, मंदिराच्या समोरचा. या ठिकाणी तुम्हाला पैठणी साड्यांचे भव्य असे दलन सुद्धा दिसत आहे. संत एकनाथ महाराज भक्ती निवास, एकदम भव्य असं मंदिर paithan नगरीमध्ये उभं आहे नाथांचं. वर्दळ वाढत आहे, गर्दी सुद्धा वाढत आहे आता. तर चला तर आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. बोट कस काय यायला लागली.
इकडे आहे व्हिडिओ. ते नाही यार भाऊ, माझ्याकडे तुला दिले असते घंट्या. मित्रांनो, नाथांची समाधी. मंदिर, सुंदर असा परिसर इथे. हे नाथांची समाधी आहे, तुम्ही पाहू शकता. नाथ मंदिर, संत एकनाथां. किंवा पूर्ण चांदीचा पत्रा या समाधीला बसवलेला आहे. संत एकनाथ महाराज समाधी. जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी.
हा, इकडून. मंदिराची माग हा मंदिराच्या मागचा परिसर आहे. हे पहा मंदिराचे मागची बाजू. हा, थांब थांब. हे माझ्या मागे बघत असलेली गंगा नदी, संत एकनाथांच्या समाधी मंदिराच्या माग गंगा नदीचं तीर आहे. हे पाहू शकता, खूप मोठी नदी आहे. पाणी खूप आलेलं आहे नदीला.